नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण कथा ऐकत आहोत घटस्फोट. लेखक आहेत अविनाश मोरे आणि सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. श्रद्धा ही अगदी तिशीच्या उंबरठ्यावर पोहोचलेली एक स्त्री. नवरा बायकोच्या किरकोळ कारणांवरून स्वतःच्या माहेरी कायमची निघून गेलेली. अर्थातच दोन्ही कुटुंबाबरोबर संवाद नसल्याने तिचा घटस्फोट झाला होता व तिच्या माहेरी असणारी तिची आई, भाऊ, वहिनी आणि त्यांच्यासोबत त्यांच्या दोन मुली. श्रद्धाचे वडील हे तिच्या लहानपणीच एका अपघातात निधन झाले असल्याने सर्व कुटुंबाची जबाबदारी तिचे भाऊ आणि वहिनीवर होती. कारण श्रद्धाच्या आईचं वय साधारणतः सत्तर वर्ष पार असल्याने तिचं त्या घरामध्ये काही चालत नसे. त्यामुळे सुनबाईने जे ताटात वाढले आहे ते ती निमूटपणे खात असे. त्यामुळे श्रद्धाही तिची काळजी घेत असे. व्यवस्थित व नीटनेटकेपणाने घर आवरीत असे. श्रद्धाचा घटस्फोट होऊन जवळजवळ दोन ते तीन वर्ष गेले. घरातील केर कचरा काढण्यापासून ते स्वयंपाक व मंडईतून सामान आणणे हे तिच्यावर येऊन ठेपले होते व ती नित्यनियमाने हे करीत होती. उरलेल्या वेळात ती भावाच्या मुलींचं आवरून शाळेत सोडवण्यापासून ते आणेपर्यंत सर्व कामे न कंटाळता करू लागली. हा रोजचाच दिनक्रम ठरला होता. कारण तिला दुसरा पर्यायही तसा नव्हता. म्हणजे तिचं स्वतःचं मूल वगैरे नव्हतं. त्यामुळे कोणतीही तक्रार न करता ती घरातील प्रत्येक कामे करू लागली. याचाच फायदा बघून तिचा भाऊ व श्रद्धाची वहिनी एका मोलकरणीप्रमाणे वागवत असे. ते तिच्या आईच्या एव्हाना लक्षात आले होते. परंतु त्याचा काहीसा फायदा होत नव्हता. तिच्या मनात काहीतरी घुसमट होते. ते आपल्या मुलीला कसे सांगावे हेच तिला कळत नसे. श्रद्धाच्या विचाराने तिचा जीव कासावीस होत होता. काय व कसं सांगावे आपल्या लेकीला याच धक्क्याने तिची आई अंथरुणावर खिळून राहिली आणि सर्व काही श्रद्धावर सोपवून तिची वहिनी खाऊन पिऊन अंगणात बाहेर येऊन बसत. काही दिवसांनी तिच्या आईचं निधन झालं व पुन्हा एकदा श्रद्धा एकलकोंडी झाली. तिची आई वारल्यापासून तिचं घरातील कामांवरचं लक्षच उडून गेलं होतं. जणू काही अख्खं घर तिला खायला उठले आहे हे सतत विचार करू लागली व काही कामात बिघड झाले किंवा भांडी चुकून आदळली किंवा आपटली की तिला तिचा भाऊ, वहिनी बोलत असे. जर काही कामानिमित्त तिचा भाऊ बाहेर गेला असेल तर तिची वहिनी घालून पाडून बोलत असे. स्त्रीच्या बाबतीत काही वस्तू व कपडे लत्ता, एखादा सण, उत्सव आला की तिलाही खरेदी करू वाटं व नटून सावरून मनसोक्त फिरावं वाटत असतं. एखाद्या दिवशी महिन्याकाठी किंवा फार तर फार तीन महिन्यानंतर एका छोट्या हॉटेलमध्ये खाणं असो नवऱ्याला हक्कानं विचारणारं व सांगणारं एक जोडीदारच असतो व नवऱ्याला ते निमूटपणे ऐकावंच लागतं. नाहीतर मग आहेच दुसऱ्या दिवशी आदळआपट किंवा भाजीत तिखट जास्त, मीठ जास्त. स्त्रीच्या अपेक्षा मुळीच जास्त नसतातच हो. स्त्रीसुद्धा समजून घेणारी असावी लागते व काही स्त्रियांच्या बाबतीत सांगायचं झालं तर कंजूस व चिकटपणा तर जणू त्यांच्या नसानसात भिनलेला असतो. शेजारणीला एखादी पिन जर दिली तरी ते परत कधी मिळेल याचीच वाट बघत असतात. सो जोक अपार्ट, फक्त विवाहित स्त्रियांसाठीच बरं का. पण आपलं मुख्य पात्र आहे श्रद्धा. ती तर घटस्फोटित आहे. तिच्या काही गरजा व आवडनिवड आहेच की. त्यासाठी माणसाला जगण्यासाठी साधन म्हणजे पैसा. तिच्या आईनंतर तिला एकटेपणा जाणवू लागला व पैशाचीही अडचण भासू लागली. त्यासाठी तिने आता नोकरी करण्याचे ठरवले व तसे प्रयत्नही चालू केले. एका ठिकाणी तिला एका कंपनीत बऱ्यापैकी पगार असणारं काम मिळालं व त्याबाबतीत तिने संध्याकाळी तिच्या भाऊला सांगितले व तसा होकारही मिळवला व दोघे आपापसात काहीतरी बोलत आहेत हे तिच्या वहिनीच्या कानावर पडले, परंतु एकही शब्द विचारले नाही. रात्रीचं जेवण आटोपल्यानंतर शेवटी तिच्या वहिनींनी विचारलेच, काय बोलत होतात तुम्ही दोघे भाऊ बहीण? कसली खुरापत चालली आहे तुमच्या डोक्यात? भस्कन तिच्या नवऱ्यावर खेकसली. हे मोठ्याने ओरडल्याने साहजिकच श्रद्धाच्या कानावर तिचं बोलणं ऐकू गेलं, कारण किचनमध्ये जेवणानंतरची भांडी घासत होती ती. मग तिच्या भाऊने बायकोची समजूत काढायला सुरुवात केली व पुन्हा एकदा ती भडकली. घरातील कामे कोण करणार? तुमची आई येणार आहे का वरून? मला घरातील कामे होणार नाहीत, तुम्हाला सांगून ठेवते. तिला जमणार नसतील तर तुम्हीच करा. असे सांगून ती खोलीच्या दिशेने निघून गेली. तसेच तिच्या पाठोपाठ भाऊही गेला तिचा राग शांत करायला. श्रद्धा किचनमध्ये आवराआवरी करून झोपण्यासाठी तयारी करू लागली. तितक्यातच दबक्या आवाजात तिच्या भाऊचे शब्द तिच्या कानावर पडले. अगं, ती जर कामावर गेली की आपसुकच चार पैसे घरात येतील. मग मुलींच्या लग्नासाठी तिचा हातभार लागेल. ती कुठे पैसे खर्च करणार आहे? आणि तिला कुठं आहे संसार? सकाळी उठून ती सगळी कामे करून जाईल की, त्यात काय एवढं विशेष? असे बोलताच श्रद्धाला रडू कोसळले आणि ती आपल्या खोलीत जाऊन हुंदके देत रात्रभर रडत राहिली. कारण तिच्या मनातील खंत कोणाला सांगावी हेच तिला कळत नव्हते. आईनंतर तिचं तिच्या हक्काची एकही व्यक्ती राहिली नव्हती ज्याच्यासमोर ती मन मोकळं करेल. आयुष्याच्या या वळणावर ती खऱ्या अर्थाने आज एकटी पडली होती हे काही काळानंतर तिला समजून गेले. तसेच तिचा संघर्ष तिला एकटीनेच करायचा होता हे तिला आता कळून चुकले होते. कारण जो तो आपापल्या संसारात मग्न झाला होता. वेळ गेल्यावर पश्चाताप होण्याने काहीच अर्थ उरला नव्हता. तिच्या पहिल्या लग्नानंतरचे तिचे दिवस तिच्या डोळ्यासमोर येत होते. नवऱ्याला एकदा तरी बोलून बघायचं होतं किंवा त्यानंही एकदाही फोन करू नये का, असा प्रश्न श्रद्धाच्या मनात घर करून घेतलं.
आपल्या आयुष्याचा जोडीदार निवडला खरा, पण खऱ्या अर्थाने तसं मान्य केलं होतं का? जगाची रीत किंवा परंपरा म्हणून या समाजात वावरताना नवरा बायको म्हणून एक प्रकारे परवाना मिळावा अशा लोकांसाठीच आपण लग्न करतोय का? जर लग्नानंतर काही बिनसलं तर त्या गोष्टी किती ताणायच्या व अहंकार किती ठेवायचा हा ज्याचा त्याचाच प्रश्न असतो. लग्नानंतर श्रद्धाच्या आई आणि वहि वहिनी भाऊ जरा जास्तच तिच्या संसारात ढवळाढवळ केली होती त्यांनी. प्रत्येक गोष्ट तिला विचारले जाऊ लागले होते की तुझ्या घरी कोण कोण येतात, का येतात, कशासाठी येतात. तुझ्या सासरच्या लोकांना जास्त किंमत देऊ नकोस. तुझ्या नवऱ्याला मुठीत ठेवायचं, जास्त त्याच्यावर लक्ष ठेवत जा. प्रत्येक गोष्ट तू घेण्याचा हट्ट कर, जेणेकरून तो तुला घेऊन देईलच असं काहीतरी कर. तो कोठे जातो, कशासाठी जातो किंवा उशिराच का येतो, नवऱ्याला रात्री यायला उशीर झाला तर त्याचं काहीतरी लफडं चालू आहे असं समज व त्याचा मोबाईलही घरी आल्यानंतर चेक कर. एखाद्या वेळेला तुझ्या नवऱ्यानं तुला बाहेर घेऊन फिरायला गेला तर त्याच्या हालचालींवर लक्ष दे. तो कोणत्या बाईच्या लफड्यात आहे का ते बघ. असे एक न अनेक फालतू गोष्टी बळजबरीने श्रद्धाच्या डोक्यावर भरवलेच होते. त्यामुळेच कदाचित संशयाचं भूत तिच्या नसानसात भिनलं होतं. प्रत्येक गोष्टीवरून तिच्या नवऱ्याला ती भांडत असे आणि संशयाने त्याच्याकडे बघत असे. काही गोष्टींचं तारतम्य न बाळगता दोघांमध्ये रोजची तक्रार, भांडणं वाढत गेली. अशा संशयी व अहंकारामुळे दोघांच्या संसाराची राखरांगोळी झाली होती. दुसऱ्या दिवशी नेहमीची कामे उरकून सकाळी जॉबला जायला निघाली. तितक्यात वहिनीला येते असे म्हणताच वहिनीने नाक मुरडून आतल्या खोलीत पाय आपटत निघून गेली. श्रद्धाचं शिक्षणही जेमतेम असल्याने तिला काही उत्तम पगाराची नोकरी थोडीच मिळणार होती. पण घरी तर ती खोटे सांगून बाहेर पडली होती की एके ठिकाणी मी कंपनीत कामाला लागली म्हणून. परंतु एका बंगल्यात दोन मुलांच्या देखरेखीखाली म्हणजेच मुलांना हवं नको ते पाहण्यासाठी दिवसभर ती बंगल्यातच कामावर रुजू होणार होती. बंगल्यातील म्हणजे श्रद्धाचे मालक मालकीण हे मोठ्या I T कंपनीत चांगल्या पोस्टवर होते व त्यांना पगारही लाखभर होता. त्यांना स्वतःच्या मुलांना हवा तसा वेळ देता येत नसत व ती दोन मुलं लहान असल्यामुळे श्रद्धाची नियुक्ती केली होती. संध्याकाळी घरी आल्यानंतर वहिनी दारातच उभी होती. आल्या का महाराणी तुम्ही? का गेला होतात कुठं उधळत? असं टाकून बोलली खरी. श्रद्धाच्या टचकन डोळ्यात पाणी आले. तिच्या पाठोपाठ भाऊसुद्धा आला. काय झालं म्हणत त्याने विचारले. तुमच्या बहिणीला विचारा काय झालं ते, असं खोलीत जात जात बोलली गेली.
आता का हे नेहमीचंच असं उशीर होणार वाटतंय? घरातील कामं तशीच पडून आहेत. कधी करणार? आम्ही जेवण कधी करायचं? का ह्या महाराणीची वाट बघत बसायचं कधी येणार म्हणून? तिला लवकर यावं नाही वाटलं का? असं जोरजोरात ओरडून तिच्यावर नवऱ्यानं धीरानं घे, अशी ओरडू नकोस म्हणून वेळ मारून नेली. श्रद्धा किचनमध्ये जाऊन सगळा स्वयंपाक करून सगळ्यांना जेवण देऊन स्वतःचं शेवटी जेवण करून व भांडी धुवून माळणीला मांडून ठेवली. पहिल्याच दिवशी जास्त थकवा असल्याने तिला अंथरुणावर पडल्या पडल्या ती झोपून गेली. सकाळी उठून घरातील सर्व कामे उरकून कामावर जाणे व संध्याकाळी घरी आल्यावर पुन्हा तसेच असं नेहमीसारखं श्रद्धाचं रुटीन ठरलेलं होतं. घराच्या आजूबाजूचे लोक व तिच्या नात्यातील कोणी आले तर त्यांची कुजबूज होऊ लागली. शेजारील एका बाईच्या मुलीचं पहिल्यांदा चोरचोळीचा कार्यक्रम असल्याने निमंत्रण देण्यासाठी काही बायका श्रद्धाच्या घरी आल्या. घरात फक्त श्रद्धाची वहिनी आणि दोन मुली अंगणात खेळत होत्या. तितक्यातच संध्याकाळची वेळ असल्याने श्रद्धाही घरी आली. अन श्रद्धानेही आपुलकीने कसं आहात एकमेकांची विचारपूस केली. श्रद्धा आवरण्यासाठी आत जाताच बायकांपैकी एकीने सुनावलेच वहिनीला, हे बघा उषाताई म्हणजे श्रद्धाची वहिनी, जरा स्पष्टच बोलतो तुम्हाला. जमलं तर तुम्ही एकटीनेच या. श्रद्धाला घेऊन येऊ नका. म्हणजे झालं. म्हणजेच कार्यक्रमात काही विघ्न नको. हो ठीक आहे. श्रद्धाची वहिनी असं बोलून सगळ्या बायका निघून गेल्या. थोड्याच वेळात श्रद्धा फ्रेश होऊन आली. चहा घेत सोफ्यावर बसली. हे बघ श्रद्धा, तू कार्यक्रमाला जायचं नाहीस. वहिनीने स्पष्टपणे बोलले. का? काय झालं? श्रद्धा चेहऱ्यावर आट्या पाडत विचारले. त्या बायका तुझ्यासमोर तर कार्यक्रमाला ये असं म्हटल्या, पण तू आत गेल्यावर त्यांनी मला सांगितले की तुला घेऊन यायचं नाही म्हणून. पुन्हा एकदा श्रद्धा निरुत्तर झाली. तिला काय बोलावं काय नाही हेच समजलं नाही. अगदी स्तब्ध राहिली. त्या दिवशी कार्यक्रमाला वहिनी एकट्याच जाऊन आल्या. श्रद्धा पुन्हा दुसऱ्या दिवशी मुलींचं आटोपून शाळेत सोडवायला घेऊन गेली. रस्त्यात काही टपोरी मुलं तिच्याकडे बघून गाणी व शिट्टी मारीत खुणावत होती. ते पाहून तिच्या मनात भीतीची धडकीच भरली. तिने आपली मान खाली टाकून मुलींना व्यवस्थित शाळेच्या गेटसमोर सोडून ती तिच्या कामावर निघून गेली. काही महिन्यांनी नात्यातच एक लग्न ठरलं होतं. त्याचं निमंत्रण देण्यासाठी लग्नपत्रिका घेऊन आले होते. ती पत्रिका वहिनीच्या हातात दिली व सगळ्यांनी लग्नाला यायचं हां नक्की असं सांगितलं. श्रद्धाची विचारपूसही केली व एकाने विचारले की श्रद्धाचं काय करायचं ठरवलं आहे? तिचा घटस्फोट होऊन एक दोन वर्ष होऊन गेली. मग पुढे काय विचारा तिला. तेवढ्यात तिच्या वहिनीने पुढे येत म्हटलं, तिला स्थळ बघणं सुरूच आहे. आम्हालाही तिची काळजी वाटतेच की. उषाच्या नवऱ्यानंही तिला हो ला हो मिळवत बोलणं पुढं नेलं.
एकीनं तर सगळ्यांसमोर स्पष्टपणे बोलून दाखवलं की कोणत्याही कार्यक्रमात असं मुलीला नेणं बरोबर नसतं, पुढे नाट लागतो. पण काय करणार या बाईला सर्व गुन्हे माफ असतं, असंच काहीतरी म्हणावं लागेल. पुन्हा एकदा अशाच प्रसंगाला सामोरं जाता येईल असा विचारही श्रद्धाच्या मनात आले नाहीत. बिचारी ती मनोमन एका गायीसारखी हंबरडा फोडावं तसंच काहीसं त्या दिवशी घरातील खिडकीसमोर बाहेर बघत उभी राहिली. तिच्या शेजारी, आजूबाजूला व नात्यात फक्त अन फक्त तिचाच विषय निघत. तिला टोमणे मारत की नवऱ्याला सोडून आलीये, बघा की कसं बिनधास्त घराबाहेर पडत आहे, तिला काही लाजच नाही, बहुधा तिचं लफडंच असावं, असे अनेक टोमणे तिच्यासमोर किंवा पाठीमागे तिला ऐकावे लागत असे. जसं तिने काही खूपच भयानक काहीतरी अपराध केलाय त्याप्रमाणे तिला वागणूक मिळत असे. ही कथा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.